नमस्कार, मी नितीन गावडे तुमच्यासोबत आहे ART & ME चॅनलमध्ये आणि पाहतोय आपण आज संजीवन विद्यानिकेतनमध्ये बिनभिंतीच्या शाळेअंतर्गत वात्सल्य चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती आणि त्याचा आज बक्षीस वितरण समारंभ आहे. तर पाहूया कुणा कुणाला, कुठल्या आर्टिस्टला, छोट्या आर्टिस्टना प्राईज मिळालेला आहे. पाहूया कशा पद्धतीचं प्राईज डिस्ट्रीब्युशन होतं आहे आणि त्यांना काय बक्षीस मिळतात आणि त्यांची प्रतिक्रिया सुद्धा बघूया. चला. मी नितीन गावडे तुमच्यासोबत आहे आज ART & ME चॅनलमध्ये. पाहतोय आज रिझल्ट लागलाय, कला वात्सल्य चित्रकला स्पर्धा 2024चा रिझल्ट आहे आणि माझ्यासमोर आहे छोट्या गटातले जे विनर आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया विचारूया की त्यांना कसं चित्रकला आवडते आणि आता त्यांना काय वाटायला लागले की आपण विनर आहोत. तर कसं वाटतंय रे? एकदम झक्कास. अरे वा, छान. तुला कसं वाटतं? पुन्हा स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे का तुम्ही? हो. बघा मुलांचा उत्साह, पुढच्या वर्षासाठी पण तयारी आतापासून चालू आहे. तर कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन तुमचं. चला, तर पाहतोय दुसरा गटामधला दिसतोय पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक पटकावलेले विद्यार्थी आज तुमच्या समोर आहेत. तर तुझं नाव कसं?
अर्णव सासवडे.
अर्णव सासवडे. त्यानंतर रोहित, सोहम.
रोहित खंडे.
सोहम या तिघांचा पहिला, दुसरा, तिसरा नंबर पटकावलेला आहे त्यांनी. आणि त्या लोकांना सुद्धा चित्रकला खूप आवडते. तर तुम्ही पुढच्या वर्षी या स्पर्धेमध्ये भाग घेणार का? हो. आणि त्यानंतर तुम्हाला का चित्रकला आवडते? चित्रकला कधीपासून आवडायला लागली? बघा, संजीवनमध्ये आल्यानंतर यांना चित्रकला आवडायला लागली आणि खूप मस्त आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुमच्या शुभेच्छा आहेत. तर पाहतोय आता तिसरा गट जो मोठा गट आहे, त्या मोठ्या गटाचा रिझल्ट आहे आणि त्यातले हे विनर्स आहेत. पहिला, दुसरा, तिसरा नंबरचा क्रमांक मिळवलेले, पटकावलेले हे विद्यार्थी आहेत. तर पाहूया, तर तुला काय कसं वाटतंय, तुला काय बोलायचं वाटतंय की तुझा नंबर आलेला आहे पहिला? छान वाटतंय हिला. वाव, हिला चित्रकलेमध्ये करिअर करायचं आहे. खूप गोष्ट महत्वाची आहे की त्या चित्रकलेच्या करिअरकडे हिची वाटचाल दिसायला लागलेली आहे. तुला काय वाटतं?
मला संजीवनमध्ये आल्यापासून स्पर्धेत भाग घेऊ आणि चित्रकला मला खूप आवडते.
वा, चित्रकला खूप आवडायला लागली हिला संजीवन मध्ये आल्यानंतर. आणि तुला काय वाटतं रे?
मला चित्रकला खूप मस्त वाटते. मला पुढच्या वेळेस चित्रकले स्पर्धेत भाग घेऊ.
अरे वा, जो पुढच्या वर्षीच्या चित्रकलेची वाट पाहायला लागला, स्पर्धेची वाट पाहतोय. तर तुम्हाला पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन, हार्टली कॉंग्रॅच्युलेशन. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तर ART & ME चॅनलमध्ये तुम्ही पाहताय आज माझ्यासोबत. तर जे दादा.